नमस्कार, Midas touch international प्रीस्कूलच्या माध्यमातून मी अशोक रामराव देशपांडे. एखादी गार्डन आहे आणि त्या गार्डनमध्ये फक्त पिवळ्या रंगाची फुलं आहेत आणि तीही एकाच प्रकारची आहेत. म्हणजे गुलाबाची असतील तर फक्त गुलाबाची आहेत किंवा झेंडूची असतील तर फक्त झेंडूची आहेत. काही हरकत नाही, तीही बाग छानच दिसते. पण जर समजा एखादी बाग अशी असेल की ज्या बागेमध्ये जगातली सगळ्या प्रकारची फुलं आहेत, जगातल्या सगळ्या प्रकारचे रंग आहेत आणि त्यांचे त्यांचे गुच्छ असे छान दिसत आहेत, तर मला वाटतंय या विश्वातली सर्वात आकर्षक बाग वाटणार आहे ती. आपलं नशीब आहे हो, आपलं भाग्य आहे की भारत अशी बाग आहे. आमच्याकडे पेहरावामध्ये विविधता आहे, भाषेमध्ये विविधता आहे, भोजनामध्ये विविधता आहे, जगण्याच्या पद्धतीमध्ये विविधता आहे. आमच्या बच्चूला त्याच्यातून काय शिकायचं आहे माहिती आहे? किमान जेवढ्या गोष्टी जमल्या तेवढ्या शिकायच्याच आहेत. जर समजा शाळेमध्ये एखादा बंगाली उत्सव असेल तर त्या दिवशी आपल्या बच्चूला बंगाली संस्कृती पण समजली पाहिजे. त्या पद्धतीनं साडी नेसून त्या पद्धतीनं त्यांना ड्रेसअप करून पाठवायचं. एखादी गुजराती दांडिया उत्सव आहे तर आपल्याला त्या पद्धतीनं बच्चूला छान तयार करून पाठवता आलं पाहिजे. हा संपूर्ण देश माझा आहे, मी संपूर्ण देशाचा आहे, राष्ट्र प्रथम, माझा देश प्रथम, अशा पद्धतीची भावना आपल्या बच्चूमध्ये जर निर्माण करायची असेल तर आपल्याला स्कूलमध्ये होणाऱ्या सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये सगळ्या प्रकारच्या ड्रेसअपमध्ये सहभागी करायचं आहे. आता जर ड्रेसअपमध्ये सहभागी करायचं आहे तर भाषेमध्ये का नको? मी तुम्हाला मुद्दाम सांगून ठेवतो, हं, महत्त्वाचं आहे अतिशय, ऐका. जेवढ्या एखाद्या व्यक्तीला जास्त भाषा येतात ना, तेवढी त्याची बुद्धिमत्ता जास्त तल्लख होते, तेवढी त्याच्या विचार करण्याची क्षमता उत्तम होते. जसं एखाद्या डायमंडला जेवढे अँगल्स असतात तेवढा तो प्रखर तेजस्वी असतो किंवा त्याची प्राईज वाढत जाते, तशा पद्धतीनं आपल्या बच्चूला जेवढ्या जास्त भाषा येत असतील तेवढा बच्चू अधिक श्रेष्ठ होतो, कारण तो सगळ्या भाषेतल्या लोकांसोबत व्यवहार करू शकतो, व्यापार करू शकतो, संवाद करू शकतो आणि प्रत्येकाला तो आपला वाटू शकतो. आणि त्यामुळं भविष्यात जर आपल्या बच्चूमध्ये अशी लीडरशिप क्वालिटी घडवायची असेल तर त्याला आजपासूनच सुरुवात करूया.
माझी मराठी मातृभाषा आहे आणि माझं मराठीवर प्रेम आहे, आहेच. अमृतातेही पैजा जिंके, मराठी सुंदरच आहे, पण माझी राष्ट्रभाषा म्हणून मला हिंदी आलीच पाहिजे आणि माझी विश्वभाषा म्हणून मला इंग्रजी आलीच पाहिजे. मी इंग्रजी विश्वभाषा यापेक्षा सुद्धा ना एक इंटरनॅशनल लँग्वेज म्हणूया त्याला. बरं, विरोध असेल तर दहावीनंतरचं सगळं शिक्षण इंग्रजीमधूनच आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. इंग्रजी ही बोलचालमधली एक प्रभावी भाषा आहे हे समजून घ्यावं लागेल. आपण बनवत असलेल्या जास्तीत जास्त डॉक्युमेंट्ससुद्धा इंग्लिशमधून असणार आहेत भविष्यातले, समजून घ्यावं लागेल. अहो, साधी इंटरव्ह्यूसुद्धा आजकाल मराठीतून हिंदीतून नाही होत आहे हो, तीही इंग्लिशमधून होतीये. माझा आग्रह आहे की ती मराठीतून व्हायली पाहिजे, सगळेच्या सगळे पुस्तकं मराठीतून असले पाहिजेत, पण तसं नाही आहे ना. पण काही हरकत नाही आहे. माझ्या मराठीबरोबर मला हिंदी, इंग्रजी, बंगाली, गुजराती इतरही भाषा आल्या पाहिजेत आणि जेवढ्या जास्त भाषा येतील तेवढं जास्त ज्ञानी आपलं बच्चू होणार आहे. त्यामुळं त्याला शिकवायला सुरुवात करूया वेगवेगळ्या भाषा. तुम्हा सर्व पालकांना माहितीच आहे, दररोज रात्री 8 वाजता एक नव्या व्हिडिओसह आम्ही तुमच्यापर्यंत येत आहोत. अजूनही चॅनलवर नवीन आहात, सबस्क्राईब करून घ्या आणि आवडला कंटेंट सगळ्यांना पाठवा. खास करून शिक्षकांना विनंती आहे की आपण आपल्या सर्व पालकांना हा कंटेंट पाठवायला सुरुवात करावा. आपले खूप खूप आभार असतील, सहकार्य होतील. धन्यवाद.